नमस्कार सगळ्यांना, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जेव्हा लहानपणी आपण गुढीपाडवा असताना जेव्हा कडुनिंबाचा पाला खायचो आणि गूळ खायचो, तेव्हा आईला प्रश्न विचारायचो की हे का खातोय? तर खरं आपल्या कुठल्याही आईवडिलांकडे त्याचं उत्तर नसतं, पण नक्की त्यामागचं काहीतरी शास्त्रीय कारण असेल असं वाटत होतं. आणि जेव्हा अभ्यास करायला सुरुवात केली तेव्हा आपल्या प्रत्येक सणांमागे काही काही जादुई कल्पना आहेत हे वाचून खरंच छान वाटलं आणि त्या तितक्याच वैज्ञानिक दृष्टिकोन आहेत. आज आपण कडुनिंब या झाडाबद्दल थोडं बोलणार आहोत आणि ही जी माहिती मिळाली ती मला श्रीधर महाजन सरांनी लिहिलेलं निसर्गभान हे पुस्तक आहे, त्याचा भाग 2 आहे, त्याच्यामध्ये कडुनिंबाची माहिती मिळाली. तुम्हाला माझ्या मागे दिसतं हे कडुनिंबाचं झाड आहे आणि कडुनिंबाच्या झाडाखाली उत्तम गारवा लागतो. आपलं जे आरोग्य असतं ते उत्तम राहतं आणि त्याची हवा आपल्या शरीरासाठी भारी असते. तर त्यांनी पहिल्याच पानावर असं सांगितलं आहे भविष्य पुराणात की कडुनिंब, वड आणि पिंपळ ही जी 3 झाडं आहेत, ही झाडं जर आपण लावली आणि ती जोपासली तर आपण नरकात जात नाही, कारण आपल्या पूर्वजांनी नरकाची भीती घालून याच्यापैकी एक तरी झाड लावा असं आपल्याला सांगितलं आहे. त्यामुळे हे झाड किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला लक्षात येतं. आता ह्या झाडाचे जे पंचांग असतात म्हणजे 5 अवयव असतात, त्याच्यामध्ये मूळ, साल, खोड, सॉरी मूळ, साल, पान, फूल, फळ. तर ह्या पाचही गोष्टींचे आयुर्वेदामध्ये असंख्य फायदे सांगितलेत आणि हे फायदे आपण आत्ता थोड्या प्रमाणात जाणून घेणार आहोत. आता कडुनिंब कुठल्या भागामध्ये येतो? तर ज्या ठिकाणी मध्यम पाऊस होतो त्या ठिकाणी कडुनिंब येतो. म्हणून कोकणामध्ये आपल्याला फार कडुनिंब दिसत नाही, आमच्या भागामध्ये कडुनिंब दिसतो. आमच्याकडे पाऊस मध्यम असतो आणि ह्याला कुठल्याही प्रकारची जमीन लागते. साधारण आत्ता जो वसंत ऋतू सुरू झाला आहे, म्हणजे महाजन सर सांगतात त्याप्रमाणे फेब्रुवारी ते एप्रिलच्या दरम्यानचा, तर त्यावेळेस कडुनिंबाला पांढरी फुलं यायला सुरुवात होतात आणि ही फुलं खूपच छान दिसतात. या फुलांचा असा हलका सुगंध येतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे कीटक आणि मधमाशा याच्यावर असतात. सिकाडा नावाचा जो कीटक आहे तो नेहमी मधमाशी नेहमी कडुनिंबाच्या झाडावर आम्हाला दिसला आहे. लहानपणी आम्ही अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारचे सरडे ह्या कडुनिंबाच्या झाडावरती पाहिलेले आहेत. आता कडुनिंबाचे हे उपयोग जे आहेत ते आपल्याला बऱ्याच जणांना माहिती आहेत. गावाला तुम्ही लहानपणी अनुभवलं असेल की ज्यांना गांजण्या होतात, गोवर होते किंवा गालगुंड होतं, अशा व्यक्तीला कडुनिंबाचा पाला खाली ठेवून झोपवलं जातं किंवा त्याला आंघोळ करायला देताना पण कडुनिंबाचं पाणी गरम करून त्यात कडुनिंब टाकून त्याचा अर्क करून त्याचं पाणी दिलं जातं. म्हणजे आपल्या स्किनवरती, त्वचेवरती कुठलेही आरोग होणार असतील, रोग होणार असतील तर त्याच्यासाठी कडुनिंब सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि दिवाळीनंतर किंवा मकर संक्रांतीनंतर आपण मोठ्या प्रमाणामध्ये गोड खातो आणि त्याच्यानंतर उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरातला कफदोष पण वाढलेला असतो. तर हे सगळं सुधारण्यासाठी आपल्या शरीरामध्ये कडूरस गेला पाहिजे आणि तो कडूरस फार कडू लागू नये म्हणून आपल्या पूर्वजांनी त्याच्यासोबत गूळ आणि कडुनिंब असं दोन्ही एकत्र करून खायला सांगितलं. म्हणून कडुनिंबाचा पाला गुढीपाडव्याच्या दिवशी खायचा असं सांगतात. पण गंमत काय झाली की हल्ली फॅड आलं आहे सगळीकडे की कडुनिंबाचा ज्यूस सगळ्यांनी खायचा. पण माझे मित्र गुरु जे आहेत वैद्य पुष्कर वाघ, ते असं सांगतात की रोज कडुनिंबाचा ज्यूस घ्यायची गरज नाही. साधारण गुढीपाडव्यानंतर तुम्ही सलग 7 दिवस 3 पानं एवढा जरी ज्यूस पिला तरी तुम्हाला तो वर्षभर पुरेसा असतो, कारण अति सर्वत्र वर्ज्यते असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की कडुनिंबाची जी महती आहे ती इथेच थांबत नाही. म्हणजे ज्या बाळंतिणी असतात, साधारण महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये ही प्रथा आहे की बाळंतिणीच्या घराच्या बाहेर कडुनिंबाचा पाला किंवा ढाळा आणि गोमूत्र हे ठेवलं जातं आणि त्यामुळे तिचा फायदा होता. आता श्रीधर महाजन सरांनीच त्यांच्या पुस्तकामध्ये एक सुंदर गोष्ट सांगितली आहे. एक स्त्री असते आणि तिचा नवरा व्यापार करत असतो आणि तो सारखा घराबाहेर असतो. तर तो घराबाहेर असतो तर त्याच्यासाठी ती एका ऋषींकडे जाते, जे ऋषी खरं वनस्पतीशास्त्रज्ञ असतात. हे का म्हणतोय हे तुम्हाला पुढे जाऊन कळेल. ती त्यांना विचारते की माझा पती मला जास्त वेळ देत नाही, मग त्याच्यासाठी काय करू? तर ते ऋषीच असं सांगतात की तू एक काम कर, जेव्हा ते प्रवासाला जातात तेव्हा त्यांना ते चिंचेच्या झाडाखाली राहायला सांग आणि जेव्हा ते परत येतात तेव्हा त्यांना कडुनिंबाच्या झाडाखाली राहायला सांग. म्हणून काय असं होतं की, आणि असं घडतं खरंच की तिचे पती लवकर घरी यायला सुरुवात होतात. आता ह्याच्या मागचं जर शास्त्रीय कारण आपण शोधण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला असं लक्षात येतं की चिंच जे आहे ते आपल्या शरीरामध्ये वात तयार करतं, त्यामुळे आपण आजारी पडतो. म्हणून जेव्हा तो पती असतो तो जेव्हा प्रवासाला जातो आणि चिंचेच्या झाडाखाली बसतो त्यामुळे तो आजारी पडतो आणि आजारी पडल्यानंतर आपल्याला घरची आठवण येते आणि जेव्हा घरी जाताना तो कडुनिंबाच्या झाडाखाली बसतो तर ते कडुनिंबाच्या झाडाखाली बसल्यामुळे त्याचं आरोग्य चांगलं होतं आणि त्याला लवकर बरं वाटतं, त्यामुळे तो पटकन घरी पोचतो. म्हणून आपल्या शास्त्रानुसार वास्तुशास्त्र त्याच्यानुसार सांगितलं आहे की ज्या दिशेने आपल्या घरात वारं येतं त्या दिशेला कधीच चिंच असू नये, पण ज्या दिशेने आपल्या घरात वारं येतं त्या दिशेला कडुनिंब 100% असला पाहिजे. महाजन सरांनी याच्यामध्ये खूप छान माहिती सांगितलेली की कडुनिंबाचं अगदी यज्ञामध्ये जो दंड वापरला जातो त्याच्यासाठी सुद्धा कडुनिंबाचा दांडूक वापरलं जातं किंवा गणेशाची मूर्ती तयार करताना सुद्धा कडुनिंबच वापरलं जातं. तर कडुनिंबाचं जे खोड असतं ते चांगलं घट्ट असतं आणि ते बांधकामासाठी सुद्धा वापरलं जाऊ शकतं, पण खूप कमी प्रमाणात ते वापरतात. दुसरी गोष्ट म्हणजे हे कडुनिंबाचं जे खोड असतं त्याला वाळवी कुठलीही लागत नाही, त्यामुळे जेव्हा तुम्ही फर्निचर बनवता किंवा घरासाठी वापरलं जातं तेव्हा त्याला त्याची शेल्फ लाईफ जी म्हणतो त्याचं आयुष्यमान खूप वाढलेलं असतं. आपले अनेक श्लोक आहेत, संस्कृतमधल्या अनेक संहिता आहेत किंवा आपले वेद आहेत किंवा आयुर्वेद आहे, याच्यामध्ये कडुनिंबाचे शेकडो उपाय सांगितलेले आहेत. तर त्यासाठी तुम्ही हे पुस्तक जरूर वाचा आणि ह्या पुस्तकातून तुम्ही माहिती मिळवा, कारण एक तरी कडुनिंब आपण वापरलं पाहिजे, झाड लावलं पाहिजे असं मला वाटतं. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या बांधावरती कडुनिंब लावा आणि जर तो असेल तर तो जपा. धन्यवाद. आरोग्य धनसंपदा.